नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 16वा श्लोक. ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषाम् आदित्यवज्ज्ञानं प्रकाशयति तत्परम्. पण ज्याचं ते अज्ञान परमात्म्याच्या ज्ञानानं नष्ट झालं आहे त्याचं ते ज्ञान सूर्याप्रमाणे परमात्म्याच्या व्यापक स्वरूपाला प्रकाशित करतं. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अज्ञानानं ज्ञान झाकलेलं असतं. आता या श्लोकात अज्ञान दूर झाल्यानंतर काय होतं हे ते सांगत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, ते अज्ञान जै समूळ तुटे, तै भ्रांतीचे मसैरे फिटे, मग अकर्तृत्व प्रगटे ईश्वराचे. म्हणजे जेव्हा ते अज्ञान समूळ नष्ट होतं तेव्हा भ्रमाची काजळी दूर होते आणि मग त्याला ईश्वराचं अकर्तृत्व वास्तव रूपानं पटतं. एथ ईश्वरू एकू अकर्ता, ऐसे मानले जरी चित्ता, तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. म्हणजे आणि ईश्वर अकर्ता आहे असं पटलं तरी जीवात्मा हा मूलतः परमात्माच आहे, त्यामुळं मी आत्मा आहे असा अनुभव आला की मग जर परमात्मा अकर्ता आहे तर मग मी देखील अकर्ता आहे असा प्रत्यय त्याला येतो. ऐसेनी विवेके उदो चित्ती, तयासी भेदू कैचा त्रिजगती, देखे आपुलिया प्रतीती जगची मुक्त. म्हणजे ज्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाचा उदय झाला आहे अशा मनुष्याला मग त्रैलोक्यात भेद कसा बरं दिसेल? आपल्या स्वतःच्या अनुभवामुळं मग तो सर्व जगच मुक्त आहे असंच पाहतो.
जैशी पूर्व दिशेचा राऊळी उदयाची सूर्ये दिवाळी, की येरेही दिशा तियेची काळी काळीमा नाही. म्हणजे ज्याप्रमाणे पूर्व दिशेच्या राजवाड्यात सूर्योदय झाल्याबरोबर प्रकाशाची दिवाळी सुरू होते आणि मग इतर सर्व दिशातील अंधकारही नाहीसा होतो. रात्रीच्या वेळी सगळीकडे अंधकार असतो. अगदी पौर्णिमेचा पूर्ण चंद्र असला आणि त्याच्या सोबतीला अगणित तारे जरी असले तरी देखील त्यांचा उजेड हा तो अंधकार पळवून लावू शकत नाही. पण सूर्याच्या नुसत्या आगमनानं पूर्व दिशा उजळून जाते आणि मग सगळीकडचा अंधकार क्षणात नाहीसा होतो. मग त्या अंधकारामुळं आपल्याला न दिसणाऱ्या सर्व वस्तू लख्ख दिसायला लागतात. सगळं काही जिथल्या तिथे असतं, पण आपल्याला दिसत नसतं. अज्ञानामुळं ज्ञान पूर्ण झाकोळलेलं असतं. पण सूर्याच्या प्रकाशात जशा सर्व वस्तू प्रकाशित होतात, त्याचप्रमाणे परमात्म्याचं ज्ञान प्राप्त झालं की अज्ञान दूर होतं आणि मग तो जो सर्वव्यापी परमात्मा आहे, कणाकणात भरून राहिला आहे, त्याचं स्वरूप स्पष्ट दिसायला लागतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ज्ञानेन तु तदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषाम् आदित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कॉमेंट्सही करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.